हॅलो फ्रेंड्स, बघा हे आमच्या पिल्लूला आता भूक लागली ना, आता बघा कसं करतोय, जेवण दूध मागतोय बरं. आत्ता झोपून उठलाय तो. हा, पहिले दूध पाजलेलं तर झोपला, आता त्याच्यानंतर ते हजम झालं, आता उठला, आता पायापाशी आला, लगेच बोलतो दूध मागण्यासाठी. हा, दुधूसाठी कसा किकोळ्या करतोय बघा ना. कसं बेटी, का पाहिजे दुधू? दुधू भूक लागली, भूक लागली पिल्लूला. ए पिल्लू, ओ भूक भूक लागली. हा, दुधू देऊ, दुधू देऊ. अच्छा देते, हा देते. अरे मेरा बच्चा रे. तिथे नाही आहे दुधू. भुकू भुकू लागली बेटीला. ओ रे, दुधू पाहिजे रे बाबा, दुधू द्या दुधू, मला भुकू लागली, लवकर द्या दुधू. कंट्रोल होत नाहीये, कंट्रोल होत नाहीये बबीला.
मम्मी, यांना पण चेहरा दाखव. ही आमची कंचना.
पिलू, ए पिलू, कुठे जावाले शे तुले, कुठे जावाले उड्या मारायला हं? बस मनाकडे, असा बस असा. हा बोल बोल, काय जाय, काय जाय? हा, झोप पण लागी राहिली, दुधू पण पाहिजे, सर्व पाहिजे है ना? अच्छा चल चल चल, तुला दुधू दे, दुधू दे, मी दूध दे, दुधू दे.